मानखुर्द मंडाला संविधान दिनी संविधानाचे काम करणाऱ्यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनाचे भव्य ध्वजारोहण. मानखुर्द मुंबई. संविधानासाठी झटणाऱ्या हातात तिरंगा हीच प्रजासत्ताकाची ओळख. मंडाला परिसरात संविधान दिनाचे औचित्य साधून अत्यंत उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. संविधानाच्या मूल्यांसाठी सातत्याने कार्य करणारे राष्ट्रीय अध्यक्ष व संपादक प्रल्हाद चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी देशाच्या संविधानाबद्दल आदर, लोकशाही मूल्यांची जपणूक आणि सामाजिक बांधिलकी यावर भर देण्यात आला. प्रल्हाद चव्हाण यांनी आपले मत व्यक्त करत संविधान हे केवळ पुस्तक नसून ते प्रत्येक नागरिकाच्या हक्कांचे आणि कर्तव्याचे मार्गदर्शन करणारे जीवनतत्व असल्याचे सांगितले आहे. या कार्यक्रमास परिसरातील अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांमध्ये अच्छेलाल जैस्वार, केसरी प्रसाद जैस्वार, त्रिभुवन जैस्वार, मनोज कुमार जैस्वार, मिथिलेश गौतम, सुनील कुमार गौतम, सभाजित गौतम, इत्रसेन जैस्वार, अंबेश जैस्वार, सियाराम गौतम, लालजी जैस्वार, प्रकाश जैस्वार तसेच तबरेज खान यांचा समावेश होता. कार्यक्रम शांततामय आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. उपस्थित नागरिकांनी संविधान आणि राष्ट्राप्रती निष्ठा राखण्याची शपथ घेतली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. RPS star news पत्रकार अच्छेलाल जैस्वार.
राष्ट्रगान प्रारंभ करेंगे.
दे दे, इधर दे दे.